तर आज आपल्याला जायचं आहे लग्नाला आणि लग्नाला जायचं म्हणल्यावर सकाळी थोडासा नाश्ता करून जायचं आहे. तर त्या नाश्त्यामध्ये आज मी बनवत आहे सुशीला. सुशीला म्हणजे आमच्या महाराष्ट्रातला फेमस आयटम किंवा पदार्थ समजा. तर नाश्त्यामध्ये सुशीला करण्यासाठी मी अगोदर कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. चांगलं एक 3-4 ग्लास पाणी असेल आणि त्याच्यामध्ये मी मुरमुरे टाकलेत. तर मुरमुरे हे चांगले इकडं अगोदर काढून घेतलेत, म्हणजे भिजलेले, आणि हे दुसऱ्यांदा टाकलेत मध्ये. तर हे असं भिजल्याच्या नंतर हे असे थोडे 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 पिळून घ्यायचे आणि इकडं ताटामध्ये ठेवायचे, कारण त्या मुरमुऱ्याला एकदम सॉफ्टपणा येतंय आणि मऊ मुरमुरे झाल्याच्या नंतर खायला पण छान लागते. तर त्याच्यासाठी मग मी ही अशी रेसिपी बनवत आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, असं लई जास्त पण नाही पिळून घ्यायचं, कारण मुरमुरे थोडेसे कुरकुरच राहते. तर थोडंसं पाणी ठेवल्याच्या नंतर आणि इकडे एक 10 मिनिट ठेवायचे असेच ताटामध्ये, तर त्याच्यामध्ये आणखीन सॉफ्टपणा जास्त येते. आणि जेवढे मुरमुरे मऊ आणि छान मोकळे मोकळे होतील तेवढा सुशीला आणखीन टेस्टी लागते. तर हे बघू शकता, मी आता हे सर्व मुरमुरे काढून घेते. मला एका हातानं सध्या काही काढता येईना गेलेत, तर पहा तुम्ही. तर सुशिल्याला लागणारं साहित्य टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची. तर त्यानंतर आपण जिरे मोहरीची फोडणी देऊ अगोदर. थोडेसे शेंगदाणे जसे त्याच्या आवडीनुसार टाकता येते त्यामध्ये. तर थोडेसे आता चम्मच जिरे, थोडीशी मोहरी, हे सर्व कडकडल्याच्या नंतर त्यामध्ये देऊ हिरवी मिरची टाकून. छान अशी हिरवी मिरची परतल्याच्या नंतर त्यामध्ये लगेच टाकून देऊ आपण टोमॅटो. छान असं टोमॅटो परतून घ्यायचा आणि त्यामध्येच द्यायची कोथिंबीर टाकून छान अशी. हे सर्व एकजीव झाल्याच्या नंतर थोडंसं यामध्ये मी मीठ ॲड केले. तर हे बघू शकता, हे माझे मुरमुरे कसे झालेत आता सध्या. ज्यावेळेस पाण्यातून काढले तेव्हा चिकट चिकट होते, पण आता असे पूर्ण सुटसुटे एक एक बाजूला झाले. तर त्याच्यानंतर इकडं आपली फोडणी ही भाजून आलेली आहे पूर्ण. तर त्याच्यामध्ये मी थोडीशी हळद ॲड करते, थोडीशी उगा हळद, कारण हळद जास्त जमत नाही त्यामध्ये.
हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता तुम्ही, हे माझा तयार झालेला आहे आता सुशीला. तर ह्याच्यामध्ये कांदा पण ॲड करता येते आणि शेंगदाणे पण, पण कांदा तेवढा नाही आवडत सुशिलामध्ये, म्हणून मी टाकला नाही. आणि शेंगदाणे मी भाजून ठेवलेले असते शेंगदाणे, तर ह्याच्यातले मला आता काढून ह्याच्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, कारण तेलात भाजण्यापेक्षा वरून पण असे भाजून एका शेंगदाण्याचे दोन दोन तुकडे जरी करून टाकले तर खूप टेस्टी लागतो खायला.